Maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, आपण पाहत आहात महाराष्ट्र एटीन न्यूजच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. राज्यांमध्ये होत असलेल्या पोलीस भरतीच्या प्रक्रियेमध्ये अनुसूचित जाती, अनुसूचित जमातीच्या उमेदवारांवर कोणत्याही प्रकारचा अन्याय होऊ नये याबाबतची खबरदारी पोलीस महासंचालक आणि राज्य सरकारने घ्यावी, अशी विनंती रिपब्लिकन युवा मोर्चाच्या वतीनं राहुल डंबाळे यांनी आज मुख्यमंत्री आणि पोलीस महासंचालक यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे केली आहे. राज्यभरामध्ये सुमारे सतरा हजार जागांसाठी पोलीस भरती प्रक्रिया सुरू करण्यात आली. या भरती प्रक्रियेसाठी अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातील अनेक उमेदवारांनी तयारी केलेली असून ते केवळ अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातील असल्यामुळे त्यांनी त्यांची खुल्या प्रवर्गातून संधी नाकारून अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातूनच निवड केली जात आहे. ही बाब गंभीर असून जे उमेदवार सर्वसाधारण गटासाठी आवश्यक असणाऱ्या सर्व पात्रता पूर्ण करणाऱ्या उमेदवारांना जरी ते अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातील असले तरी त्यांची निवड ही सर्वसाधारण गटातूनच केली जाणे कायदेशीर बंधनकारक आहे.
महाराष्ट्र सरकारच्या वतीने सुमारे सतरा हजार जागांवर पोलीस भरती प्रक्रिया सुरू करण्यात आलेली. या भरती प्रक्रियेमध्ये अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातील विद्यार्थ्यांवर अन्याय होऊ नये अशी मागणी आज लेखी निवेदनाद्वारे आम्ही राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व पो-, व पोलीस महासंचालक यांच्याकडे केलेली आहे. अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातील विद्यार्थ्यांनी खुल्या प्रवर्गासाठी आवश्यक असणाऱ्या सर्व पात्रता व निकषांची पूर्तता केल्यानंतर त्यांना खुल्या प्रवर्गातूनच नियुक्ती देणं आवश्यक आहे. तसं कायदेशीर सरकारला बंधन आहे. परंतु मागच्या वर्षी अशा प्रकारच्या तक्रारी आम्हाला प्राप्त झाल्या होत्या की खुल्या प्रवर्गासाठी आवश्यक असणाऱ्या सर्व निकषांची पूर्तता केल्यानंतर सुद्धा त्या विद्यार्थ्यांना, त्या उमेदवारांना अनुसूचित जाती प्रवर्गातूनच नियुक्ती दिली गेली होती. त्यामुळे यावर्षी अशी कोणतीही परिस्थिती होऊ नये याबाबतचं निवेदन आम्ही रिपब्लिकन युवा मोर्चाच्या वतीनं राज्य सरकारला पाठवलेले आहे. माझं नाव राहुल डंबाळे, रिपब्लिकन युवा मोर्चा अध्यक्ष.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र एटीन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.